Thank you सगळ्यांना योकार आज आम्ही अशा एका शांत आणि सुशेगात आणि सैम वाठारांत येयल्ले आसा तो म्हळ्यार आमचा वाळपयचो रेडे घाटी आणि आयज हांगासर श्री गणपतीच्या दौळात जे ती अंगारिका जी संकष्टी हांगासर व्हडा उमेदीन वडा उमेद लागून आमी देवाच्या आयिल्ले आसा आनी तुम्ही पळोवंक शकता चा भाविकांची जी गर्दी असते ती किलीशीच हासात हे जे श्रींचे देवूळ आसा ते घनदाट जंगलान असा आणि जो पणजे टू वाळपई हो रस्तो असा जो महामार्ग असा ताज्या ता कुशिकूत असा आम्ही म्हणू शकतात की हे वाळपयचे जे आसा ते प्रवेशद्वार असा हांगाच्यान वाळपई जे असे वाजळ वाळपई बाजारपेठ जी ती सुमारे दोन म्हणटात की श्री जे उतरा पावलाक जेन्ना आम्ही हात मारतात त्यांना धावून येता असे हे जागृत देवस्थान असा आणि हांगासर हज हजार्नी जे लोक आसा ते गणेश जयंती तशेंच संकष्टी प्रत्येक संकश्टीक जे आसा जावं मंगळवार हांगासर आपले जे ते कपल देवाच्या चरणात ते हांगासर येतात आमच्या जाट्यांनी जे असा ते सैमाक देव मानिल्लो आणि त्याच सैमाच्या भीतर एक देऊळ एक श्रींचे हे देऊळ असं उभे असा आणि हांगासर जे दर्शना येतात त्यांना एक मन जे असं ते तृप्त जाता भरून येतं श्रींच्या दर्शनात खूप वर्षा पहिली जे लोक जे वाळपयच्या भायर कामा निमित्त त्यांना हांगासर इतले घंददाट जंगलान लोकांक जो तो भिरांत दिसतालो भय त्या वेळार लोकांक हांगासर काही लोकांनी जे आसा ते हांगासर एक बारीकशी घुमटी त्याची स्थापना केली आणि त्याच्या उपरांत ताज्या उपरांत जे आसा देवाच्या सांगातन हांगासर कोणाकूच हांगासर भंय दिसना झाला त्याच्या उपरांत जे लोक असा ते वाळपयच्यान डायरेक्ट जे म्हणा पिसुरल्या गावापर्यंत लोकवस्ती लोकवस्तीनाट जे नऊ किलोमीटर असा ते डेन्स फॉरेस्ट असा आणि आता म्हणजे देवाच्या सांगातान जे बाहेर सांगा सरता वाळपयच्या वाळपय सिटींतल्यान त्यांना देवात सांगाताक देवाक उलो मारून हांगासर लोक भायर सरता आणि सुखरूपपणे आपल्या कामा निमित्त रातचे दिसावले वयता म्हणल्यार हे देवूळ आसा ते समके जागृत देवस्थान म्हणू शकतात जेन्ना तुम्ही ह्या भागांतल्यान जेन्ना वाळपय येतले तेन्ना ह्या देवळाक भेट दियात निसर्गान आनी सैमान भरल्या ह्या वाठरान जो आसा तो स्त्री बशिल्ले असा हर